नमस्कार मंडळी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये ही Khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते आहे. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, जसं की श्रावण महिना चालू होतो, सणांची रेलचेल चालू होते. आत्ताच नुकताच पोळा झाला आणि इथे म्हणतात ना, तर पोळा सण करी गोळा, म्हणजे जसं की आपल्याला माहिती आहे, आपले सगळे जे आपले जुने पारंपरिक सण आहेत की आपण म्हणू शकतो आपले जे सण आहेत ते चालू होतात. तर लवकरच आपल्या बाप्पाचं पण आगमन होणार आहे उद्यापासून. आणि आपल्या बाप्पाच्या आगमन होण्याच्या अगोदर एक आदला दिवस असतो जो खूप स्पेशल असतो महिलांसाठी, कारण की त्या दिवशी धरला जाते हरतालिका पूजा आणि बऱ्याच ठिकाणी त्याला तीज असे संबोधले जातात. तर हरतालिका पूजा नेमके काय, त्या सणाला काय केलं जातं, कोण हा उपवास धरू शकतो, ही पूजा मांडणी कशी केली जाते, तर नेमकं हे काय आहे, सगळी जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर आज आपण त्या ब्लॉगमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण जाणार आहोत आमच्या घराजवळ एक महादेवाचं मंदिर आहे, तिथे आता सगळ्या महिला जमतील आणि मग तिथे पूजेची मांडणी वगैरे केली जाईल. तर पूजेची मांडणी कशी केली जाते, नेमकं काय असतं पूजेच्या मांडणीमध्ये, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. तर कंटिन्यू राहा आणि आज आपण ते सगळं बघू.
पूजा मांडणी आहे तिथे आपण आता चाललोय. पाहू शकता मंदिराचा झेंडा. हे आमचं मंदिर आहे. आता इथे आम्ही पूजा वगैरे मांडणी करू.
आणि जसं की आपण बघतो आता मंदिरात आपण पोहोचलोय आणि बाकीच्या ज्या महिला आहेत त्या पण तिथे तयारी करून आलेल्या आहे पूजेची मांडणी करण्यासाठी. आणि आपण हे बघू शकतो की चौरंगे फुलोरा बांधण्यात आलेला आहे. मावशीने फुलोरा बांधला, त्यांनी छान पद्धतीने तयार केला आहे त्यांनी फुलांच्या माळा, पानं वगैरे याच्यांनी. आणि जिथे आपण पाट मांडणी करणार आहोत त्या अगोदर तिथे पूजन वगैरे केलं जातं. स्वस्तिक काढून पूजन करण्यात आलं आहे आणि अर्धा तिथे चौरंग ठेवण्यात येतो आहे. जिथे फुलोरा बांधला त्याच्या खालीच आपण चौरंग ठेवला आहे. आणि पूजेची मांडणी करताना म्हणजे आपण पूजा करत असताना पाणी वगैरे खूप टाकत असतो, त्यामुळे त्यांनी वरती कागद ठेवलेला आहे. आणि ही बारीक रेतू असते, आपण म्हणतो की नदीतली जी रेतू असते ती आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्याने आता मावशी शिवलिंग तयार करणार आहे. तर छान असं शिवलिंग तयार केला जातो आहे, जसं की आपण बघू शकतोय. आणि एक गोष्टीची नेहमी काळजी घेतली पाहिजे, जेव्हा आपण महादेवाची पिंड तयार करत असतो तर पिंडीचा जो निमुळता भाग असतो तो नेहमी उत्तर दिशेकडे असायला हवा. महादेवाच्या पिंडीची मांडणी केल्यानंतर आता आपण काढणार आहोत चारी साईडला पार्वती माता व त्यांच्या सखी, कारण की ह्याच्या पूजेला त्याच्यामध्ये सखीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे, कारण की ते आपण पुढे जाणून घेणार आहोत नेमकं काय आहे. तर आता सखी पार्वती माता आणि त्यांच्या सखी काढणार आहोत आणि काही ठिकाणी कोणी नंदी आणि गणपती पण काढत असतात. तर ही पूजेची सगळी मांडणी झाली. त्यानंतर त्यांच्यावरती फुलं आणि अक्षदा वगैरे टाकण्यात येतात, त्यांची पूजा करण्यात येते, जसं की आपण बघू शकतोय.
नंतर महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान ठेवण्यात आले आणि जसं की आपण बघू शकतो काही शुभ कार्य असेल तर आपल्या इथं केळीला खूप महत्त्व आहे. तर केळीचे खांब चारी बाजूला ठेवण्यात आले आणि त्यानंतर समय पण ठेवण्यात आले, कारण की कोणतीही पूजा करत असताना आपण अग्नीला महत्त्व देत असतो, अग्नीला प्राधान्य असतो. तर समय ठेवल्या त्याच्यानंतर त्याची पूजा करण्यात आली आणि बाकीच्या महिला पण तयारीला लागल्या त्या फुलोरा करायला, जसं की आपण बघू शकतो व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर जिथे आपण महादेवाच्या म्हणजे मंदिरात होतो, महादेवाची पिंड आहे तिथे पार्वती मातेची पण मूर्ती होती. तर पार्वती मातेची पूजा रोजच होत असते, पण आज शुभ दिवस आहे त्यामुळे मातेला नवीन वस्त्र वगैरे परिधान करण्यात आले आणि छान पूजा करण्यात आलेली आहे, जसं की आपण बघू शकतो आता. माता पार्वतीची पूजा झाल्यानंतर आता मंदिरातच पूजा होते, त्यामुळे मंदिराला छान सजवण्यात आलं होतं आणि जी आपली जलधारा असते तर त्याला पण छान फुलमाळा अर्पण करून सजवण्यात आलं होतं. तर छान असं वातावरण होतं आणि एवढं सगळं चालू असताना बाकीच्या जे महिला होत्या त्या आल्या आणि त्या पण सजावट करत होत्या. तर जसं की आपण बघू शकतो बाकीच्या ठिकाणी कोणी केळीचे खांब लावत होते तर कोणी कर्दळीचे लावत होते, तर तसं आपण लावू शकतो पूजेच्या ठिकाणी. आणि प्रत्येकजण आपला फुलोरा बांधत होते, छान अशी महादेवाची पिंडीची स्थापना करत होते, म्हणजे महादेवाची पिंड काढत होते. सर्व पूजेची मांडणी झाल्यानंतर महिला मंडळ घरी गेले आणि मग आले पूजेसाठी तयारी करून. जसं की आपण बघू शकतो सगळेजण आता तयारी करून आलेले आहे. आज महिला खूप छान पद्धतीने तयारी करतात आणि छान तयारी करून ते आलेले आहे पूजेसाठी, महादेवाची पूजा करण्यासाठी, आपले पार्वती मातेची पूजा करण्यासाठी. तर बघू शकताय बाकीची आजी पण तिथे आहे. जसं की आपण बघू शकतोय पूजेला सुरुवात झाली आणि सर्वात पहिले आपण गणपती बाप्पाला मानाचं स्थान देतो. तर गणपती बाप्पांना मध्ये विराजमान करण्यात आलेलं आहे आणि सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजेपासून होते. आणि हरतालिकेचं हर म्हणजे भगवान शंकराचे नाव आहे आणि हरी म्हणजे विष्णूचे नाव. तर असं हरतालिका व्रत आहे. बाकी ठिकाणी हरितालिका म्हणतात, तर कोणी हरतालिका असं म्हणत असतं. तर हा उपवास कोण धरू शकतो? तर ज्यांचे लग्न झाले त्या स्त्री हा उपवास धरतात आणि ज्या तरुण मुली त्याही हा उपवास धरू शकतात की जेणेकरून त्यांना चांगला जीवनसाथी पुढे मिळावा म्हणून. तर सर्वात पहिले आपण गणपतींची पूजा केल्यानंतर आता आपण जी आपण दिवाबत्ती लावतो, जी आपली पंती असेल आणि जर तुम्ही गणपती आणला असेल तुम्ही सुपारी ठेवू शकता. तर या सगळ्यांची पहिले पूजा केली जाते. जसं आपण बघू शकतो पहिले दीपपूजन केले जातं आहे, नंतर आपला जो कलश राहतो, आपलं ताट राहतं, तर असं सगळ्या गोष्टींची पूजा केली जाते आणि पूजेला सुरुवात होते. आमचे ब्राह्मण तात्या नव्हते तर आमची प्राप्ती आहे ती कथा सांगणार होती आणि तीच पूजा सांगणार होती. तर पूजेला आता सुरुवात झाली, जसं की आपण बघू शकतोय.
महिलांनी छान प्रकारे ताट सजवले असते आणि ते ताट घेऊन ते पूजेला आले असतात, ज्याच्यामध्ये अक्षदा, पंचामृत, विड्याचे साहित्य, चंदन, गणपती किंवा सुपारी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, पांढरी वस्त्रमाळ, रंगीत वस्त्रमाळ पार्वती आणि गणपती बाप्पासाठी, अगरबत्ती, कापूर, सौभाग्याचे अलंकार, बांगड्या, मंगळसूत्र, सगळं सगळं साहित्य त्याच्यात असतं. आणि जर पूजापत्री म्हटली त्याच्यामध्ये फळ, झाड, फूल, आघाडा, बेल, दुर्वा यांचे वेगवेगळ्या प्रकारची प्राणी तिथे असतात. तर पूजा झालेली आपण बघू शकतोय ताटपणे, ज्याच्यामध्ये सगळे जे आपण साहित्य सांगितले ते आहेत.
श्री सखी सहित उमा महेश्वराभ्याम नमः धूपम समर्पयामि. आता पळीभर पाणी सोडावे. श्री सखी सहित सर्व वर्ण प्रदे देवी वासी प्रतिगृह्यतां. श्री सखी सहित देवी काचेन निर्मिताने सुरेश्वरी नमः कुरु पूजयामि.
तर सगळे पूजाविधी झाल्यानंतर शेवटी आपल्याला सगळे जे आणलेले पानं असेल झाडांची किंवा फुलांची असेल आणि आघाडा असेल, बेल असेल किंवा मग पाच प्रकारची फळं असेल ते आपल्याला तिथे ठेवावे लागतं. महादेवाला आणि पार्वतीला आणि सखीला आपल्याला अर्पण करावे लागतात. आणि त्यानंतर चालू होते हरतालिकेची कथा, ज्यावेळेस सगळ्या महिला हातात अक्षदा आणि फूल घेऊन बसतात आणि मग होते कथेला सुरुवात.
कहाणी श्री हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत.
तर हरतालिका व्रताची परंपरा कुठून सुरू झाली, हे व्रत का धरावे, ही सगळी कथा आपल्याला त्याच्यामध्ये ऐकवली जाते. आणि महिला सगळ्या ऐकत असतात, ज्यांना चालणार नाही ते सुद्धा बाजूला बसून ऐकत असतात. आणि काही कारणास्तव कोणाला पूजेला बसता आले नाही तर ते फक्त कथा ऐकू शकतात.
अशी या व्रतात तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात.
कथा ऐकल्यानंतर सगळ्या महिलांनी जे दिवे आणले असतात ते दिवे लावतात आणि आरती केली जाते, जी आपण महादेवाची स्थापना केलेली पिंडीची आणि पार्वतीची आणि सखींची, तर तिथे आरती केली जाते. हरतालिकेची आरती म्हटली जाते, नंतर महादेवांची आरती असेल, नंतर गणपती बाप्पांची आरती म्हटली जाते. आणि त्यानंतर मग बघू शकता आपण तुम्ही बाकीच्या महिला पण आहे, आजी असतील त्यांना बसवलं जात नाही तरी त्या आरतीला तिथे थांबलेल्या आहेत. आरती झाल्यानंतर महादेवाचा आणि हरतालिका मातेच्या नावाने जयघोष केला जातो तिथे.
आपण बघू शकता त्यानंतर पावसाचं जोरदार आगमन झालं आहे आणि पूजा पण संपन्न झाली ती. आणि पूजा झाल्यानंतर सगळ्या ज्या महिला असतील त्या एकमेकांना हळदी कुंकू देतात आणि ज्या थोरल्या मोठ्या असतील त्यांचे आशीर्वाद घेतात. पूजा झाल्यानंतर काही महिला त्यांनी बेल आणलेला असतो, तो बेल अर्पण करत असतात महादेवाचं नाव घेऊन. तर अशा प्रकारे हरतालिकेची पूजा संपन्न झाली. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.